सगळ्यांनी लक्ष द्या. आज आपण प्रयोग कोणता घेत आहोत की अग्नी जळण्यासाठी त्याला हवेची गरज असते. मग तो आपल्या घरातला दिवा असेल, पणती असेल किंवा अगरबत्ती असेल, त्या सगळ्यांसाठी हवा गरजेची असते. कारण जर हवेमधील ऑक्सिजन मेणबत्तीला मिळाला तरच मेणबत्ती पेटत राहणार आणि जर ऑक्सिजन मिळाला नाही तर मेणबत्ती काय होणार? विझून जाणार. आता आपण या ठिकाणी ही मेणबत्ती पेटवलेली आहे. आता हा काचेचा ग्लास जो आहे हा रिकामा आहे, पण याच्यामध्ये काय भरलेली आहे? हवा. आता ही हवा आहे ना तेवढा वेळ मेणबत्ती जळणार आणि नंतर ग्लासामधील हवा संपली तर काय होणार? मेणबत्ती विझून जाणार. बघूया आता आपण. बघा, जोपर्यंत विझली का तोपर्यंतच मेणबत्ती जळत राहिली आणि नंतर मेणबत्ती काय गेली? विझून गेली, कारण ग्लासातली हवा संपली. आता आपण दोन मेणबत्त्या लावलेल्या आहेत. आता एक मेणबत्ती बाहेर आहे. आता एका मेणबत्तीवर मी काय करणार आहे? ग्लास ठेवणार आहे. ग्लासमध्ये हवा आहे तोपर्यंतच मेणबत्ती जळणार, नंतर विझून गेली. आणि इकडची मेणबत्ती बघा, ती चालूच आहे अजून. कारण का बरं? कारण आपल्या वर्गामध्ये हवा भरलेली आहे आणि ती खूप आहे. ती हवा संपत नाही तोपर्यंत ही मेणबत्ती जळत राहणार. म्हणजे आलं लक्षात की ज्वलनासाठी ऑक्सिजनची म्हणजेच हवेची गरज असते.